सह्याद्री पर्वतरांगांमध्ये उगम पावून शास्त्री नदी ज्या ठिकाणी समुद्राला मिळते अशा जयगड खाडीच्या मुखावरती असलेला जयगड किल्ला आपण बघूया. हा किल्ला गणपतीपुळेपासून 20 किलोमीटर अंतरावरती आहे. किल्ल्याच्या उत्तर दिशेला चोर दरवाजा आहे. तसेच किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार हे गोमुखी पद्धतीचे आहे. जयगड किल्ल्याला एकूण 12 एकर क्षेत्र आहे. तसेच बालेकिल्ल्यास 13 व परकोटास 16 बुरुज आहेत. किल्ल्याचे संपूर्ण बांधकाम जांभ्या दगडामध्ये केलेले आहे. महाद्वाराच्या कमानीवर 2 कमलपुष्प व मध्यभागी कुंभ आहे. किल्ल्याच्या दक्षिण व पश्चिम बाजूस तटबंदी लगत 10 फूट उंच व 15 फूट रुंदीचा संरक्षक खंदक खोदण्यात आलेला आहे. किल्ल्याच्या आत गेल्यावर डावीकडील बाजूस घोड्याच्या पागा आहेत. किल्ले बांधणीच्या वेळी वारंवार व्यत्यय येत होता, म्हणून जयबा नावाच्या निष्ठावान व्यक्तीने स्वतः जिवंत समाधी घेतली होती. त्यानंतर किल्ल्याचे बांधकाम सुरळीतपणे चालू झाले. त्या ठिकाणास किल्लेकर बाबांची समाधी असे देखील संबोधतात. या जयबा नावाच्या व्यक्तीवरूनच किल्ल्याला जयगड हे नाव पडले असावे. भुईकोट, जलदुर्ग व गिरिदुर्ग अशा मिश्र दुर्ग प्रकारचा हा किल्ला आहे. तसेच समुद्रसपाटीपासून ह्या किल्ल्याची उंची 200 फूट आहे. हा किल्ला भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अखत्यारीखाली असून सदर किल्ल्यास शासनाने संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. पुरातन काळी संगमेश्वर येथून शास्त्री नदीमधून समुद्रमार्गे होणाऱ्या व्यापारी जलवाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी आणि शत्रूपासून संरक्षणाहेतू या किल्ल्याची बांधणी जयगड खाडीच्या मुखावर करण्यात आली आहे. ऊन, वारा, पाऊस यामुळे किल्ल्याचे बरेच पडझड आणि नुकसान झालेले आहे. तसेच बरीच झाडेझुडपे देखील वाढलेली आहेत. पुरातत्व खात्याने वेळीच लक्ष देऊन हे दुरुस्त करणे अत्यावश्यक आहे. ह्या बालेकिल्ल्यावरती बऱ्याच ठिकाणी तोफा ठेवण्यासाठी आपल्याला या लाल चिऱ्यांमध्ये चौकोनी खिडक्या दिसत आहेत. त्या खिडक्या तोफा ठेवून शत्रूवर लक्ष ठेवून तिथून तोफानी निशाणी साधण्यासाठी हे चौकोनी खिडक्या केलेल्या दिसत आहेत. आणि इथून बघा आपल्याला समोर समुद्र देखील दिसत आहे. इथूनच शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी तसेच तोफांनी शत्रूच्या जहाजांवर निशाणा साधण्यासाठी ही रचना केलेली आहे. जयगड हा किल्ला 13व्या शतकात शिलाहार कालखंडात राजा भोज याने उभारला असावा असे संदर्भीय माहितीवरून दिसून येते. 16व्या शतकात संगमेश्वरातील नाईकांचा अंमल किल्ल्यावर बराच काळ होता. 16व्या शतकाच्या अखेरीस विजापूरकरांच्या आदिलशहाने किल्ला ताब्यात घेण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. इसवी सन 1661 सालची राजापूर मोहीम छत्रपती शिवाजी महाराजांनी आखली, त्यावेळी त्यांनी संगमेश्वर परिसरातील अनेक ठिकाणे ताब्यात घेतली होती. तेव्हाच जयगड आणि विजयगड हे किल्ले ताब्यात घेतले असावेत. कारण कवी परमानंद कृत श्री शिवभारत काव्यात 1661 मध्ये या परिसरातील प्रांत ताब्यात घेतल्याचा उल्लेख आहे.
त्यानंतर महाराजांनी किल्ल्याच्या डागडुजी केल्याचे आदेश दिल्याचे संदर्भ उपलब्ध आहेत. 17व्या शतकाच्या अखेरीपासून ते 18व्या शतकाच्या सुरुवातीला काही कालखंड जयगड किल्ला मराठा आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या अंमलाखाली होता. या पुढील भागात किल्लेकर बाबा म्हणजेच जयबा यांची समाधी आहे व त्याच्या समोरील भागामध्ये गणपतीचे छोटेसे मंदिर आहे. कौलारू आहे. समोरच दीपमाळ आणि तुळशी वृंदावन आहे. आणि आता आपण गणपती बाप्पांचे दर्शन घेऊया. गणपती मंदिराच्या बाहेरील बाजूस पाणी साठवण्यासाठी फार प्राचीन असा पाण्याचा हौद देखील आपल्याला बघायला मिळेल. फार भव्य असा पाणी साठवण्याचा हौद आहे. अभेद्य असा जयगड जलदुर्ग इतिहासाची साक्ष देत अनेक शतके परकीय आक्रमणे आणि ऊन, वारा, पाऊस यांचा सामना करत खंबीरपणे आजही मजबूत स्थितीत उभा आहे. आपण सर्वांनी मिळून हा ऐतिहासिक ठेवा जतन करूया. चला शिवकार्य करूया. सदरचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.